नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती एक महत्त्वाची अपडेट घेऊन आपण आलोय. ब्रेकिंग न्यूज, सोलापूर शहर मैदानी कट ऑफ हा लागलेला आहे मित्रांनो आणि सात जुलैला पोलीस भरतीचा पहिला पेपर महाराष्ट्रात होणार आहे, तो आहे सोलापूर शहरचा. सात जुलै रविवारी, येत्या रविवारी हा पेपर होणार आहे. तर मित्रांनो चला, नेमकं किती कट ऑफ लागला होता या ठिकाणचा. या ठिकाणी जागा कमी होत्या, त्या त्यामुळे फॉर्मसुद्धा कमी आले आणि कट ऑफसुद्धा कसा लागला, काय लागला आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, या वर्षीच्या भरतीचा पहिला कट ऑफ. स्पेशल पोलीस भरती पंचवीस हजार plus jumbo topic wise one liner प्रश्नसंच हे एक महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो मार्केटमध्ये दाखल झालं आहे. परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणी करणारं हे स्पेशल पुस्तक आपण निश्चित वाचलं पाहिजे मित्रांनो. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाण्याचा यशमार्ग आहे. ह्या पुस्तकामध्ये आपल्याला जी के व मराठी या पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस प्लस गुणांची तयारी या एका छोट्या पुस्तकातून होऊ शकते. तर मित्रांनो, ग्राउंडसुद्धा जात असताना कुठेही तुम्हाला वेळ मिळेल, हे छोटं पुस्तक सोबत ठेवा. निश्चित बसमध्ये किंवा रेल्वेत जेव्हा वेळ भेटला अभ्यास करा या छोट्या पुस्तकातून आणि निश्चित छोटं पुस्तक मोठे मार्क तुम्हाला कमावून देऊ शकतं आहे. तर बघा मित्रांनो, सोलापूर शहर पोलीस आपण सध्या स्क्रीनवर बघताय, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. तर काय सूचना आहे बघा, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीससाठी मैदानी चाचणी दिनांक एकोणावीस आणि वीस व दिनांक पंचवीस जून रोजी घेण्यात आली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये जे काय मित्रांनो उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची यादी ही पंचवीस सहा रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीमधील नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी बाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयात चोवीस तासाच्या आत कळविण्यात सूचना देण्यात आल्या होत्या. नमूद कालावधी एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी एकाच दहाप्रमाणे एकाच दहाप्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गणीय यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या वाजता S V C S high school and junior college तर M I D C Akkalkot road Solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर ह्या वर्षीचा पहिला पेपर होणार आहे सोलापूर शहरचा आणि दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान. तर मित्रांनो, हे काही जे सूचना आहे ते आपण नंतर बघणारच आहोत, परंतु कट ऑफ काय लागला सर्वात महत्त्वाचं आहे की नेमकं किती मार्क्स आपल्याला घ्यावे लागत होते ते आपण पेपरला पात्र ठरलो. तर त्याच्यामध्ये बघ बघायला गेलो तर ओपन पुरुष चाळीस ज्यांना मार्क पडले ते पेपरला पात्र झालेत. ओपन महिला सदोतीस मार्क्सवर, ओपन खेळाडू हे चौतीस मार्क्सवर, ओपन होमगार्ड छत्तीस मार्क्सवर, ओपन माजी सैनिक बत्तीस मार्क्सवर, S C B C candidate पंचवीस मार्क, ई डब्ल्यू एस पुरुष पंचवीस, ई डब्ल्यू एस महिला सव्वीस मार्क्स, एस टी पुरुष अठ्ठावीस आणि एस टी महिला सव्वीस मार्क्सवर या ठिकाणी पात्र झाले आहे. तर त्या ठिकाणी जर बघायला गेलो मित्रांनो तर एकदम कमी कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. फक्त ओपनचाच कट ऑफ आहे चाळीसच्या वर गेलेला आहे चाळीस. बाकी जर बघायला गेलो तर इथं फक्त तीनच कास्टच्या जागा होत्या, S C B C, E W S आणि एस टी. तर यांचासुद्धा कट ऑफ पंचवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस एवढ्याच मार्कवर लागलेला आहे. तर बघू शकता आपण पन्नासपैकी आपलं ग्राउंड होतं, पन्नासपैकी ज्या एस टी कॅन्डिडेटला अठ्ठावीस मार्क आहे किंवा एस सी बी सीला पंचवीस मार्क्स आहे ते सुद्धा आता पेपरला पात्र होणार आहेत. तर बघूया मित्रांनो नेमकं पेपर कसा येतो, काय कसा येतो त्याच्यावर अवलंबून आहे सर्व गोष्टी. नाहीतर कमी मार्क्स पेपरला पात्र झाले आणि कधी कधी काय होतं आहे, समजा तुम्हाला आता सव्वीस मार्कवर तुम्ही पेपरला पात्र झाले, पेपर आज शंभरपैकी शंभर जरी मारला तरी तुमची टोटल व्हायला लागली एकशे सव्वीस मार्क्स, परंतु कधी कधी लिस्टच लागते एकशे सत्तावीस मार्क्सवर, कारण ग्राउंडचे मार्क्ससुद्धा तेवढे महत्त्वाचे आहे. ग्राउंडचे चांगले मार्क्स असले तरच तुम्हाला चान्स आहे. तर अशा प्रकारे ही बातमी होती. आता हळूहळू मित्रांनो सर्वच गोष्टी समोर येणार आहेत. हळूहळू सर्वच ठिकाणचे कट ऑफ असेल, त्याच्यानंतर सर्वच ठिकाणचे मित्रांनो त्या ठिकाणी ग्राउंड आता संपत आलेले आहेत बहुतांश ठिकाणचे. तर सात जुलैला भरपूर पेपर महाराष्ट्रात दिसून येणार आहे, तर तयारीमध्ये राहायचं आहे मित्रांनो. असेच आपल्यासाठी बघत राहा HELPING GANESH. धन्यवाद.